नमस्कार, मी गीतांजली कोळी, धुळे महाराष्ट्रावरून इथं आलेली आहे. नवी दिल्ली येथे, राजधानी दिल्लीच्या इथं लोकशाहीचं मंदिर असणारं हे राजधानी दिल्ली येथील हे ठिकाण राष्ट्रपती भवन परिसर. त्याचप्रमाणे इथं नॉर्थ ब्लॉ साऊथ ब्लॉक म्हटलं जातं. इथं सगळ्या प्रकारचे कार्यालय आहेत मंत्र्यांचे. इकडे नॉर्थ ब्लॉक म्हटलं जातं, इकडे साऊथ ब्लॉक म्हटलं जातं. तर साऊथ ब्लॉकला इकडे वेगळे कार्यालय आहेत, P O P M O office, विदेश मंत्रालय. त्याचप्रमाणे इकडे नॉर्थ ब्लॉकला देखील गृह मंत्रालय, वित्त मंत्रालयाचे ऑफिस आहेत. आणि अतिशय सुंदर परिसर आपण मागच्या बाजूला बघू शकतोय, राष्ट्रपती भवन आहे आणि इकडच्या बाजूला इंडिया गेट आहे. तर अतिशय सुंदर संध्याकाळची वेळ आहे. आज तारीख आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि माझं भाग्य की या लोकशाहीच्या मंदिरात इथं यायला भेटलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये घटनेनुसार नागरिकाला, प्रत्येक नागरिकाला अधिकार दिलेला आहे आपल्या हक्कासाठी लढण्याचं, अन्यायाविरुद्ध लढण्याचं. आणि याच याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे महापुरुषांच्या प्रेरणा घेऊन, अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा घेऊन मी गीतांजली कोळी माझ्या समस्त महाराष्ट्रातील अन्यायग्रस्त आणि आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जे अनुक्रमे आदिवासी अनुसूचित क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस क्रमांकावर असून देखील, आदिवासी असताना देखील आदिवासी असताना देखील त्यांना ज्या जातीत ते जन्माला आले त्याचं जात प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळत नाही. प्रमाणपत्र काहींना मिळाले तर व्हॅलिडिटी मिळत नाही. आणि अशा प्रकारे निरंतर जवळपास चाळीस वर्षापासून निरंतर अन्याय ह्या महाराष्ट्रात सुरू आहे. संपूर्ण भारतात कुठेही आमच्या जाती जमातींवर, कोळी जमाती जाती जमातीवर अन्याय नाही, परंतु फक्त महाराष्ट्रातच एवढा हा सावळा गोंधळ ह्या प्रत्येक सरकारांनी घातलेला आहे. आणि प्रत्येक सरकारांनी हेतुपुरस्पर आमच्या आदिवासी कोळ्यांची पंच्याहत्तर लाख एवढी संख्या असून देखील त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि जोपर्यंत माझ्या प्रत्येक समाजाच्या बांधवाला आदिवासी असूनही त्यांना जोपर्यंत अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र आणि व वैधता प्रमाणपत्र भेटत नाही, त्यांना त्यांचा अधिकार मिळत नाही, आदिवासींचा अधिकार मिळत नाही, त्यांना जोपर्यंत त्यांच्या आदिवासी असल्याच्या सुविधा मिळत नाही, त्यांच्या ज्या सोयीसुविधा मिळत नाही, त्यांच्या ज्या सवलती मिळत नाही, तोपर्यंत हा लढा असाच आमचा सुरू राहणार आहे. आणि त्या लढ्यासाठी आता नक्कीच दिल्लीचा दौरा माझा सुरू झालेला आहे. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी दिल्ली येथे येऊन देखील या लोकशाहीच्या मंदिरात न्याय मागण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मी गीतांजली कोळी, धुळे, महाराष्ट्र. जय जय भीम, जय संविधान. जय.